Morshi शहरातील अंगनानी हार्डवेअरचे संचालक लीलाराम अंगनानी यांनी स्वर्गीय इंधनदासजी अंगनानी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शहरातील गोपाळराव माध्यमिक शाळेच्या गरीब होतकरू विद्यार्थी व विद्यार्थिनींना शालेय शिक्षणाकरिता स्कूल बॅग व अन्य साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोपाळराव वानखडे विद्यालयाचे अध्यक्ष कांचनराव वानखडे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मंचकावर लीलारामजी अंगनानी, मोर्शी तालुका पॉवर ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष पत्रकार संजय गारपवार, पत्रकार अजय पाटील, शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण लांडे, सो मुस्कान अंगनानी, सो मानवी लकी अंगनानी, सोनिया रवी अंगनानी, बबलू अंगनानी प्रामुख्याने उपस्थित होते. गेल्या 33 वर्षापासून सामाजिक दायित्व म्हणून अंगनानी कुटुंबियांच्या वतीने दरवर्षी गोपाळराव वानखडे विद्यालयाच्या गरीब होतकरू विद्यार्थ्यांना निशुल्क शालेय साहित्य वाटप करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत मानकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजेश पाटील यांनी केले. यावेळी शिक्षक, शिक्षिका व शिक्षकोत्तर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.